एका गृहिणीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर मग आता आज आपण पाहणार आहोत म्हणजे वांग्याची भाजी, भाकरी आणि मग टोमॅटोचा म्हणजे ठेचा. कारण की बघा आता म्हणजे की हिवाळ्यामध्ये वांग्याची भाजी वगैरे वांगे म्हणजे खूप छान येतात बघा. मग त्याचे वांगे म्हणजे छान लागतात त्याची भाजी वगैरे केली की काळ्या मसाल्याची. आणि मग आज तुमच्या सरांना पण म्हणजे असं म्हणजे वांग्याची काळ्या तिखटाची भाजी, भाकरी वगैरे खायची होती बघा. आणि आता संक्रांतीची तयारीची तर गडबड सगळ्याच मैत्रिणींची चालू असेल बघा. आणि मग माझी पण आता तयारी चांगलीच म्हणजे झालेली आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील बघा, तर तुम्ही मला त्या व्हिडिओला कमेंट करून जे तुम्ही मला म्हणजे हे केलात त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो. आणि तुम्ही पण तयारी म्हणजे झाली का तुमची पण तयारी वगैरे संक्रांतीची बघा? तर माझी तर बऱ्यापैकी झालेली आहे. आम्ही मैत्रिणींनी मिळून तयारी वगैरे केलेली आहे. आता फक्त आमचा हळदी कुंकासाठी काय वाण द्यायचं आहे काय नाही, तर हे फक्त ठरवायचं राहिलं आहे बघा. आणि आज मग माझा एक मुलगा छोटा ओमकार, तो आज सहलीला गेलेला होता बघा सकाळीच लवकर. आणि साई स्कूलमध्ये गेला होता सकाळी. तर आज थंडी पण इतकी वाढली होती ना अचानक सकाळीच, खूपच गार लागत होतं बघा. मग आता काय करावं म्हटलं. आणि मग आज सगळ्याच कामांना लेट लेट म्हणजे झालं बघा, थंडीमुळे वगैरे कामच करू वाटत नव्हतं सकाळी. <laughs> मग मुलं वगैरे गेल्याच्यानंतर थोड्या वेळ बसले, मग मी पण चहा वगैरे घेतला आणि देवपूजा वगैरे करून घेतली बघा. आणि मग नंतर व्हिडिओला स्टार्ट केला. म्हटलं आता चला व्हिडिओला स्टार्ट वगैरे करावा. मग मी आता छान असं कांदा वगैरे भाजायला ठेवला आहे बघा. आणि एकीकडे तव्यामध्ये मिरच्या वगैरे पण टाकल्यात भाजण्यासाठी, त्याच्यावर तेल तेल ते सोडून घेतलं आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे छान असं. आणि गावरान पद्धतीची अशी वांग्याची भाजी करायची म्हटली की त्याला असा मसाला तयार करून टाकला ना ताजा असा, तर खूप छान भाजी होते बघा ती. आणि म्हणजे हॉटेलमध्ये अजून काय म्हणजे सगळं करून ठेवलेलंच मसाला वगैरे वापर करतात ना, पण आपण असं घरी छान असा ताजा मसाला तयार करून जर भाजी केली तर खूप छान लागते बघा ती. आणि मग मला खरं तर म्हणजे आज हिरव्या टोमॅटोचा ठेचा करायचा होता बघा. आणि काल आमच्याकडे शुक्रवारचा बाजार असतो, मी भाज्या आणायला गेले होते, हिरवे टमाटे घेऊन आले, पण ते एका रात्रीतच पिकून गेलं बघा, त्याला लाल कलर येऊन गेला. आणि म्हटलं हिवाळ्यामध्ये थंडी असून पण कसं काय काय माहिती ते लगेच पिकून गेलं बघा. <clears throat> मग अशा प्रकारे म्हटलं चला आता म्हणजे आज काहीतरी असं तेच तेच खाण्याची इच्छा झाली होती आमच्याकडे सगळ्यांचीच, तिखट तिखट खावं असं वाटत होतं आणि मग त्यामुळं म्हटलं चला मग मी अशा प्रकारे टोमॅटो, मिरची, लसूण तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतलं बघा. मग आता त्याच्यावरती मीठ वगैरे टाकून घेतलं आणि म्हटलं चला तोपर्यंत मग वांग्याचा मसाला वगैरे तयार करावा. आणि मग मी असं कूट वगैरे घेतलं शेंगदाण्याचं, परत टोमॅटोच्या ह्याच्यावर पण टाकलं बघा शेंगदाण्याचं कूट वगैरे. आणि म्हटलं चला आता वांग्याच्या भाजीचा मसाला पण आपण तयार करून घेऊया. कांदा पण एकीकडे छान असा भाजत होता बघा गॅसवरती. मग मी वांग्याच्या मसाल्यामध्ये <clears throat> म्हणजे थोडंसं घरकुल मसाला टाकून घेतलेला आहे बघा आणि काळं तिखट, त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट. आणि मी नुसतं काळा मसाला नाही वापर करत बघा, थोडंसं काळं तिखट आणि थोडंसं लाल तिखट असं टाकत असते. आणि मग दालचिनीची पावडर टाकली थोडीशी आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकली बघा. आणि परत आता त्यानंतर थोडंसं कोथिंबीर आणि मग त्यामध्ये ना काय करायचं, थोडंसं कच्चं तेल टाकायचं बघा, पाणी नाही टाकायचं. कुणी कुणी काय करतं, मसाला स्टफिंग करण्यासाठी पाण्याचा वापर करतात, पण ना आपण जर वांग्याच्या भाजीचा मसाला जर तयार करत असेल ना मैत्रिणींनो, तर मग काय करायचं ना, त्याच्यामध्ये ना म्हणजे तेल टाकायचं बघा, कारण की अशाने मग नंतर वांग्याच्या भाजीला पण छान असं तेल सुटतं आणि मग तेल तेल भाजी होते बघा. मग हे बघा, मग मी अशा प्रकारे त्याला छान असं मिक्स करून घेतलं आणि आता म्हटलं वांग्यामध्ये वगैरे भरून घ्यावं. काल असे खूप छान वांगे पण मिळाले होते बघा बाजारामध्ये. आता संक्रांतीच्या सणासाठी पण म्हणजे भोगीला वगैरे भाजी करण्यासाठी आपल्यासारख्या गृहिणी घेतात ना बघा वांगे वगैरे. आणि कोणाकोणाला ना वांग्याच्या भाजीचं म्हणजे हे पण होती बघा, ॲलर्जी होते. म्हणजे हिवाळ्यामध्ये वायबंद असं ते असतात ना वांगे गवारी, मग ते खाल्लं की अंगाला खाज पण येते बघा. पण तरी <laughs> हिवाळ्यामध्ये कोणच वांगं खायचं सोडत नाही बघा. आणि तुम्हाला पण असं म्हणजे त्रास वगैरे होतो का वांग्याची भाजी खाल्ली की? आवडती तर खूपच, पण कोण कोणत्या महिलांना म्हणजे त्रास होतो बघा. मग हे बघा आता छान असा माझा कांदा पण म्हणजे भाजून झाला होता बघा. आणि मग एकीकडे माझं म्हणजे टोमॅटोच्या चटणीचं पण छान असं भाजून झालं होतं. आणि मग म्हटलं चला आता त्याला आपण काय करूयात, थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मग मग मी वांग्याच्या भाजीसाठी कढई वगैरे ठेवली होती, त्याच्यात तेल टाकून घेतलं आणि मग हे असं मिक्सरला म्हटलं फिरवून घ्यावं आणि मिक्सरला फिरवून घेऊस तर तेल पण छान गरम झालं होतं बघा. मग मी त्याच्यामध्ये मोहरी वगैरे टाकली आणि माझ्या ना मोठ्या मुलाला पण वांग्याची भाजी खूप आवडती बघा. ओमकारला भाजी नाही आवडत वांग्याची, पण साईला वांग्याची भाजी खूप आवडती आणि साईला भेंडीची भाजी आवडत नाही आणि ओंकारला भेंडीची भाजी आवडती. <laughs> दोघांमध्ये इतकं म्हणजे हे आहे ना, टिफिनला पण करायचं म्हटलं की मला मग मी सकाळी काय करत असते, टिफिनसाठी वांग्याची आणि भेंडीची भाजी ह्या दोन भाज्या सोडून भाजी बनवत असते बघा. आणि मग नंतर दुपारच्या जेवणामध्ये वगैरे मग बनवत असते. तर मग मी लसूण वगैरे टाकून घेतला, हळद टाकली आणि मग आता ते छान असं लाल झालं होतं. आपण बारीक करून घेतलेला मसाला टाकला बघा, त्याच्यामध्ये कांदा आणि खोबरं आणि त्याला छान असं मग तेलामध्ये मी फ्राय करून घेतलं बघा. त्याला किती छान आत्ताच कलर दिसत होता बघा, <laughs> गावरान असा अस्सल. आणि मग <clears throat> सगळं मिक्सरचं भांडं वगैरे पुसून मग मी त्याच्यामध्ये मसाला टाकून दिला आणि म्हटलं आता परत थोडंसं वरतून तिखट वगैरे टाकून घ्यावं, कारण की म्हणजे मी ते स्टफिंगमध्ये थोडंच काळं मसाला वगैरे टाकला होता ना, तर मग म्हटलं आता ह्याच्यात पण थोडंसं टाकून घेऊ घेऊयात आपण. आणि मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्या पद्धतीनं म्हणजे वांग्याची भाजी वगैरे करतात, अशीच करतात का माझ्यासारखी? जर का तुम्ही अशी करत नसाल तर अशी म्हणजे करून बघा एकदा नक्की आणि त्याची चव तुम्हाला कशी लागली हे पण मला म्हणजे सांगा तुम्ही कमेंट करून. आणि माझे संक्रांती विशेषचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले मैत्रिणींनो, छान वाटले का? माझी शॉपिंग कशी वाटली आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहिलात का? तर मैत्रिणींनो हे बघा, मग मी तिखट वगैरे टाकून घेतलं मध्ये आणि कोथिंबीर पण टाकून घेतली बघा थोडीशी आणि त्याला छान असं परतू दिलं बघा तेलामध्ये वगैरे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे बघा, मग मी आता तेल वगैरे तेलात असे वांगे वगैरे परतून घेणार आहे. थोडेसे तेलामध्ये वाफू देऊन, तेलामध्ये वांगे थोडेसे वाफवले की त्याला टेस्ट फार छान येते. आणि मग अशा पद्धतीने सगळा मसाला वगैरे टाकून घेतला. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर करायला विसरू नका. तर हे बघा. तर तुम्ही पण एक गृहिणी आहात का? तुमचं म्हणजे दिवस कसा जातो मैत्रिणींनो एका गृहिणीचा? तर माझा तर असाच जातो बघा, सगळा घरामध्येच कामामध्येच वेळ निघून जातो. कसा वेळ निघून जातो तेच कळत नाही बघा. <laughs> आणि एक झालं की एक म्हणजे चालूच असतं ना. एक गृहिणी घरची म्हटलं की काय, तिला प्रत्येक कामामध्ये तिचा कसा वेळ जातो हे तिलाच माहिती. म्हणजे कधी-कधी ती इतकी एंगेज होऊन जाते ना की स्वतःलासुद्धा तिला वेळ नसतो बघा देण्यासाठी. आणि आता असे सणवारं म्हटले की मग तर तिची फार धावपळ चालू असते बघा आणि ती गोंधळूनच गेलेली असती. एक प्रकार तिचं मन असं गोंधळल्यासारखंच होऊन जातं बघा. तर तुमचं पण असं मन गोंधळल्यासारखं <laughs> होतं का बघा? माझं तर फार गोंधळल्यासारखं होतं. आणि मग माझी भाजी वगैरे झाली बघा. मग मी लगेच भाकरी वगैरे घेतल्या होत्या करायला. आमच्या सरांना जेवण ते करायचं होतं म्हटलं. मग मग मी अशा प्रकारे भाकरी वगैरे करून देत होते बघा. आणि माझी एक भाकरीची तुम्हाला गंमत सांगते मैत्रिणींनो. मला ना लग्नाच्या अगोदर भाकरीच येत नव्हत्या बघा <laughs> करायला. माझी भाकरीच तुटायची तव्यावरती जाताना ती. तर ना आता आमचे सर म्हणजे अशी भाकरी पाहून म्हणतात बघा की म्हणजे तुला तर भाकरी येत नव्हत्या वगैरे, म्हणून ते आता म्हणजे कधीतरी असं त्यांना पण हसू येतं मनातल्या मनात. तर मैत्रिणींनो, तुमच्यासोबत पण असं काही घडलेलं आहे का बघा? आपले काही निघून गेलेली वेळ म्हणजे काही गोष्टी असतात बघा सुरुवातीला, ज्या की म्हणजे <laughs> काही आठवणी. तर तुम्ही पण अशा काही आठवणींसोबत तुमचा म्हणजे वेळ जातो का बघा? आणि आपण आपल्या संसारामध्ये कधी पुढे निघून गेलो हेच माहिती होत नाही. आणि मग काही विशिष्ट वेळी त्या आठवणी आठवू लागतात बघा आणि आपण त्या आठवणी म्हणजे आठवतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.